ए समू, मम्मी कुठं आहे? समू मम्मी. हॅलो.
हॅलो.
अगं मी जेव्हा आलो जेव्हा वाढ की मी तांढरा आहे.
जेव्हा तुम तुम्ही घेऊन मी जरा आलोय, माझं काम आहे का ऑर्डर एक दोन घेतल्यात तेवढ्या पूर्ण करायच्या आहेत.
दोन ऑर्डर घेतल्यात पूर्ण करा. तू घरात का बाहेर गेली आणि कुठल्या ऑर्डर घेतल्यास? काय झाले?
अहो ते बोलून गेलो बघा, तुम्हाला सांगायचं नव्हतं.
हा.
बरं असू दे आता, मग रेकॉर्डिंग ते चालू नाही हो, स्पीकर नाही ना हो फोन.
तुझं रेकॉर्डिंग काय काय एफ एमला ऐकायचं आहे का तुझं रेकॉर्डिंग युट्यूबला टाकायचं? काय झालंय?
अहो ऐका, मी एक बिझनेस चालू केलाय.
हम्म. हा.
बिझनेस एक युट्यूबवर बघितला मी आणि माझी मैत्रीण, ती पण घरात बसूनच असत्या, म्हणली काहीतरी करूया.
हा.
मग आता दोन तीन दिवस झाला आम्ही मोबाईलवर बघायला लागलोय आणि आता तेच चालू केले आम्ही, तेच मटेरियल गोळा करायला लागलोय.
हा. काय कर? बर.
हा मग जरासं थोडंसं फंड्रीतनं पायपा ते आणल्यात सगळ्या, जरासं लाकड कमी पडले ते हुडकायला इकडं आलोय बघा.
मग तेच की मग काय शिवण क्लास काय?
शिवण क्लास नव अहो, शिवण क्लास, सांडगं, पापड, लोणचं ही सगळ्याच बायका करतात घरात बसून.
मग बर.
मी जरा वेगळं काहीतरी करायचं म्हणलं, युनिक काहीतरी.
युनिक कोण टेलर?
<clears throat> युनिक टेलर नव, आता तुमची बायको अभि रोकडेची बायको म्हणल्यावर वेगळं काहीतरी करायचं म्हणलं हो जरासं.
काय वेगळं म्हणजे काय? लाकूड आणि पाईप कशाला लागते? कसे काय झालंय काय?
अहो मी बंदूक तयार करायला लागले.
हा,
होय
बंदुक्या?
होय, बंदूक तयार करायला लागलोय. एक बंदूक खपली की ऐंशी नव्वद हजार रुपये कुठे जात नाहीत.
बर
एकच मिळवायचं एकदाच आणि निवांत बसून खायचं हो.
बर बर बर. त्याच बंदुकीनं बार घातल्यावर कळेल की तुला डोकं फिरलं काय. बंदुकी कराय कुठे शिकला सा?
हा बघा, कुणाला उगाच वाजवी करू नका, गाव गुंगाला करू नका. तुम्हाला आमच्यात सामील व्हायचं असलं, कमी टायमात पैसे जास्त मिळवायचं असलं तर या आमच्यात सामील व्हा, नाहीतर जावा.
हा हा हा. तुझ्या सामील व्हा मग डाकू डाकू अभि रोकडे डाकू शिंग म्हणजे माझं नाव येऊन ते पेपरला. काय काय डोकं फिरलंय काय? हा, तुम्ही बंदुक्या बघ कुठं शिकला का रे हे कुठं?
हे बघा, युट्यूबवर शिकले हो, जरासं लाकडच कमी पडले फक्त, आता सगळं तयार झाले बघा.
मग माझ्या मणक्याचं हाड काढतेस काय? बंदुकीच्या पाईपला मागं माझं मणक्याचं हाड लाव की, म्हणजे इथं टेकवाय बरं पडते, घाट करून गोळी घालाय बरं पडते. हा
अहो तसं तर मी तोपच तयार करणार होतो, खरं त्याचं मटेरियलच गाव ना मला.
हा, मग तोप तयार कर आणि तोपाच्या तोंडाला मला दे आणि ठाळ करून उडी बघशील त्या उडत माझ्या. अगं बंदुक्या करू नका राणी, बिहार पंजाबला तिकट राहायला यायचा काय तुम्ही बंदुका करला घरात बसून?
हो ग बसा, ते एकट्यानं मला गोळ्या पण आणून देतो म्हणून सांगितलं. ते एक मित्र आहे इचलकरंजीचा, तो म्हणला मी लेमन गोळ्या, पेपरमिंटच्या गोळ्या त्याने विकतोय, तुम्हाला त्या पण गोळ्या आणून देतो म्हणून म्हटला.
हा हा, बर. कोणाच्या रांडा त्या त्याला तू सांग म्हणा अभि रोकडे त्याला बोलले म्हणा, पहिला मला गोळी घाल म्हणा आणि मग माझ्या बायकोला गोळ्या दे म्हणून सांगतो त्याला मी.
हो तुम्ही ग बसा, उगाच दंगा करू नका, ग बसता सगळ्यांनी.
हा, मग काय तरी किती लेवलच्या किती बंदुका तयार आहेत?
आता दोन तयार आहेत, फक्त थोडंसं पाठीमागचं काम तेवढंच राहिले.
हा,
दोन ऑर्डर घेतल्यात आम्ही ऑलरेडी.
मग खंडीनुमीला त्या गोळ्या पूज, त्या बंदुक्या पूज आणि मला पहिले गोळी घाल की रिकामी हो.
नाही ते काहीतरी बोलू नका तुम्ही, ठेवा फोन, मी येतो पाच मिनिटात. जेवा तोपर्यंत तुम्ही.